काल नाशिकमध्ये जी काही घटना झालेली आहे, पोलिसांनी अतिशय कुशलतेने ती घटना हँडल केली, त्याच्यावर नियंत्रण केलं. या घटनेमध्ये साधारणतः 5 अधिकारी आणि 9 कर्मचारी पोलीस जखमी झालेत. बऱ्यापैकी त्यांचे उपचार करून त्यांना डिस्चार्ज करण्यात आलेला आहे. पोलिसांनी अतिशय संयमतेने या घटनेला सांभाळल्यामुळे मोठ्या घटनेमध्ये त्याचं रूपांतर झालेलं नाही. आज नाशिकमध्ये अतिशय शांतता आणि सर्व व्यवहार सुरळीत त्या ठिकाणी आहेत. काल जेव्हा घटना हे होत होती तर CP असतील, जिल्हाधिकारी असतील, या हॉस्पिटलचे डॉक्टर्स, आम्ही दूरध्वनीवरनं त्या ठिकाणी संपर्कात होतो आणि मला वाटतं की आज वातावरण सुरळीत आहे. नाशिक असेल किंवा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बांगलादेश आणि तिकडे जे काही हिंदूंवर अत्याचार झालेत, काही होत आहेत, त्या दृष्टिकोनातून त्याचा निषेध करण्याच्यासाठी बंद त्याचं आव्हान, त्या संदर्भात ही घटना झालेली आहे.
दादा, रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं त्यानंतर त्यांच्यावरती टीका होत होती किंवा अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. अशातच मुख्यमंत्री त्यांची भेट घेण्यासाठी काल पोहोचले.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दौरा हा पूर्वनियोजित होता. मला वाटतं की काल कीर्तनाचा शेवटचा दिवस होता. आज काल्याचं कीर्तन म्हणजे आज समारोप असेल कदाचित. यापूर्वीच तिथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत आणि त्या सप्ताहाचं जी नियोजन समिती होती त्या समितीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना मागच्या आठवड्यामध्येच आमंत्रण दिलेलं होतं आणि ठरल्या कार्यक्रमाप्रमाणे मुख्यमंत्री महोदय त्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला आले. जी काही वस्तुस्थिती आपल्या समोर आहे आणि जो कोण कायदा हातात घेईल त्याच्यावर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. मला वाटतं की आतापर्यंत 6 ठिकाणचे गुन्हे दाखल झालेले आहेत. अनेक आरोपींना अटक पण करण्यात आलेली आहे आणि जे काही आरोपी फिर्यादीत नावं असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
साधारणपणे किती लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आता किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे?
आता मी पेशंट्स प्रकृतीची पहिल्या टप्प्यामध्ये चौकशी केली, त्यांना भेट दिलेली आहे, विचारपूस केलेली आहे. तब्येत त्यांची बरी आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याचा मी आढावा पण संपन्न त्या ठिकाणी करणार आहे.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।